श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा नवीन छानशा व्हिडिओमध्ये. आणि कसे आहात मित्रमैत्रिणींनो माझे, मस्त मजेत ना? चला तर आज एक सुंदर व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे बघा. ज्यावेळेला आपण ब्लाऊजला अस्तर जोडतो, पाठीमागचा भाग तयार केला, अस्तर जोडून घेतलं आणि पुढचा भाग तयार केला, हुक आयपट्टी जोडून घेतली. हुक आयपट्टी जोडून झाल्यानंतर आता इथे बघा मी तुम्हाला गोट लावण्याच्या अशा एक दहा ते बारा महत्त्वपूर्ण टिप्स सांगणार आहे. त्या तुम्ही फॉलो केला तर तुमचा ब्लाऊजचा लुक एकदम सुंदर येईल आणि तुमच्याकडे कस्टमर व्यवस्थित रेग्युलरली आपले नेहमीचे कस्टमर तयार होतात. आता ते काय सांगते मैत्रिणी तुम्हाला बघा. आता इथे ज्यावेळेला आपण हुक आणि आयपट्टी जोडतो त्यावेळेला दोन्ही हुक आयपट्टी समोरासमोर ठेवून घ्यायच्या. आपल्याला गळ्याचा अंदाज घ्यायचा आहे. गळ्याचा अंदाज म्हणजे कसा, कस्टमरला किती गळा हवा आहे, किती पसरट हवा आहे किंवा कशा पद्धतीप्रमाणे हवा आहे, किंवा एकदम त्यांना बऱ्याचशाच कस्टमरांचं कसं असतं की त्यांना हा टाईट फिटिंग हवं असतं, शोल्डरपासून एकदम टाईट हवं असतं, असं पण असतं. तर पहिली महत्त्वाची टिप्स आहे बघा इथे, ज्या वेळेला आपण गळ्याला आकार देणार तर अशा पद्धतीप्रमाणे मार्किंग करून घ्यायचं गळ्याचं आणि कस्टमरचा ब्लाऊज असेल तर त्या पद्धतीप्रमाणे ठेवून घ्यायचा आणि दोन्ही मार्किंग करून व्यवस्थित आपण हा गळ्याचा गोलाकार तयार करून घ्यायचा. दुसरी महत्त्वाची टिप्स बघा इथे, ज्यावेळेला आपण फिटिंगच्या बाजूने जोडणार त्यावेळेला फिटिंगची बाजू चेक करून घ्यायची शोल्डर जोडायच्या अगोदर, कारण की दोन्ही फिटिंगच्या बाजू आहेत, कमरेकडच्या साईडने फिटिंग करतो तर व्यवस्थित आहेत का ते चेक करायचं. तिसरी महत्त्वपूर्ण टिप्स बघा इथं मैत्रिणींनो, ज्यावेळेला आपण शोल्डर जोडणार त्यावेळेला दोन्ही शोल्डर ठेवून झाल्यानंतर शिलाई गळ्याकडच्या बाजूने एक खाली आली पाहिजे. खाली आली पाहिजे म्हणजे कशी, तिरकस आली पाहिजे. मार्जिन आपण अर्धा इंचाचाच पकडलेला असतं, फक्त शिलाई करताना कधीही सरळ करायची नाही, नेहमी तिरकी करायची, म्हणजे खालच्या गळ्याकडच्या बाजूला हा तिरकस उतार हा आपला आला पाहिजे. आपण शोल्डरचं ज्यावेळी शोल्डर उतरतो म्हणून अर्धा इंच ज्यावेळेला मार्जिन केलेलं असतं, कटिंग केलेलं असतं, पण तरीसुद्धा शिलाई करताना कधीही सरळ करायची नाही, तिरकीच करायची, हे नेहमी लक्षात ठेवायचे. ही झाली चौथी महत्त्वपूर्ण टिप्स. आता दोन्ही शोल्डरवरती टिपा मारून झाल्या, डबल टिप म्हणजे जोडून झाली. आता इथे बघा शोल्डर, पाचवी महत्त्वपूर्ण टिप्स म्हणजे शोल्डर आपल्या समान आहेत का ते चेक करायच्या. मागे पुढे झाले असतील किंवा गळ्याचा आकार थोडा झाला व्यवस्थित झाला नसेल किंवा शिलाई व्यवस्थित झाली नसेल त्या पद्धतीप्रमाणे आपण कटिंग करून घ्यायचं. आता इथे बघा मी माझा जो राहिलेला पन्ना आहे त्या पन्न्यामध्ये आपल्याला आपल्याला गळ्याच्या गळपट्ट्या काढायच्या आहेत, म्हणजे आपल्याला गोट जोडण्यासाठी पट्ट्या काढाव्या लागणार आहेत. तर पट्ट्या काढण्यासाठी आपण जो तिरकस, आता तिरकस पन्ना मी ठेवलेला आहे, तुम्हाला समजलं असेल तिरकस पन्ना कसा आहे ते. तिरकस पन्न्याने इथे मी बघा दीड दीड इंचाच्या पट्ट्या मी मार्किंग करून घेतलं. तुमच्या तुमच्या ह्याच्यासाठी मी मार्किंग करून घेतलं. ही आपली सातवी महत्त्वपूर्ण टिप्स आहे मैत्रिणींनो. मार्किंग करून घेतल्यामुळे आपल्या ते पट्ट्या हा आपल्या व्यवस्थित एकसारख्या येतात. आता बऱ्याचशाच वेळेला आता इथे माझा साडीचा पन्ना होता त्याच्यामुळे कापड बरंचच राहिलं होतं, तर आपल्याला ऐंशी सेंटीमीटरमध्ये सुद्धा आपल्याला एवढा पन्ना राहत नाही ब्लाऊज कटिंग करताना. त्यावेळेला असे तुकडे येतात बघा. बघा हा जो तुकडा मी शेवटचा लास्ट कट केला आहे तशा पद्धतीप्रमाणे आपल्याला तुकडे येतात. त्यावेळेला सुद्धा अशाच पद्धतीप्रमाणे छोटे छोटे तुकडे कट करायचे. आणि आठवी महत्त्वपूर्ण टिप्स बघा मैत्रिणींनो, पट्ट्या जोडताना विरुद्ध दिशेला दोन्ही कोणे, कोणी कशी बघा तिरख्या ज्यावेळी आपण कट मारतो त्यावेळेला ते दोन्ही टोकं असतात ती दोन्ही विरुद्ध दिशेला गेली पाहिजेत. अशा पद्धतीप्रमाणे पट्ट्या जोडायच्या बघा. ते तिरका कट मारला, आता एक हा उतार आणि एक चढती, अशा पद्धतीप्रमाणे आपण पट्ट्या सरळ भागावरती सरळ पट्ट्या ठेवायच्या. आता इथे काय सरळ भाग येतच नाही, पण तरीसुद्धा तुम्हाला सांगतो ज्या वेळेला आपला प्रिंट प्रिंटेडच्या वगैरे असतात त्यावेळेला सरळ भाग बघायचा आणि त्या पद्धतीप्रमाणे पट्ट्या ठेवून शिलाई करून घ्यायची. ही झाली आपली आठवी महत्त्वपूर्ण टिप्स. नववी महत्त्वपूर्ण टिप्स आता तुम्हाला सांगतो मैत्रिणींनो. आता पट्ट्या तर आपल्या समान काढल्या आपण व्यवस्थित. पट्ट्या काढून झाल्यानंतर इथे बघा आपण पहिल्यांदा चेक करायचे. चेक करायचं म्हणजे काय करायचं, आता इथे बघा पट्टी दुमडली, दुमडल्यानंतर इथे आपण पट्टी दुमडून झाल्यानंतर आपली शिलाई पूर्णपणे कढेने आली पाहिजे व्यवस्थित एकदम. आता पट्टी दुमडल्यानंतर एक एक वेळेला पट्टीवरती अशी सळ पडल्यासारखी होते किंवा चुनी आल्यासारखी होते, तर तशी येता कामा नये, हे लक्षात घ्या मैत्रिणींनो. तुम्हाला मी व्यवस्थित तुमचा गोट, प्रत्येक वेळेला आपल्याला काही डिझायनर कस्टमर येत नाही, आपल्याकडे रेग्युलर गोल गळ्याचे चौकोनी गळ्याचेच कस्टमर बरेचसेच येतात. त्यावेळेला आपल्याला हा गोट हवा असतो, कस्टमरला सुद्धा गोट हवा असतो. त्या पद्धतीप्रमाणे तुम्हाला या मी महत्त्वपूर्ण टिप्स सांगवले, ह्या तुम्ही फॉलो करा, म्हणजे तुमच्या कोणत्याही गळ्याला समजा तुम्ही कोणत्याही आकाराचा गळा काढला तर त्याला आकाराला तुम्ही गोट हा व्यवस्थित देता येईल आणि सुंदर आपला गळ्याचा आकार तयार होईल. त्या पद्धतीप्रमाणे मी आता शिलाई करून झाल्यानंतर बरेचसे धागे आले होते बघा पुढे, ते मी व्यवस्थित कट करून घेतले. आता इथे माझी नववी महत्त्वपूर्ण टिप्स बघा मैत्रिणींनो, ज्या वेळेला आपण गळ्यावरती आपण जी शिलाई मारली होती कडेने दुमडी केली आणि दुमडी केल्यानंतर जी शिलाई केली होती कडेने पूर्णपणे गोटवरती म्हणजे कपड्यावरती, त्या पुढे थोडासा मी अर्धा इंच कपडा सोडलेला आहे आणि सरळ भागावरती आपला ब्लाऊजच्या वरती ती पट्टी ठेवलेली आहे. आता इथे फक्त एक काळजी घ्यायची काय, तर पट्टीवरती जी शिलाई केलेली होती आणि खालच्या भागावरती जी शिलाई केली होती ती पूर्णपणे एक व्यवस्थित तेच मार्जिन आपण पकडायचं पूर्णपणे ब्लाऊजला गोट जोडूस्तपर्यंत.
इथे बघा मैत्रिणींनो, तुम्हाला मी काय सांगितलं व्यवस्थित तुम्हाला समजलं असेल. ज्यावेळेला आपण पट्टी जोडायला सुरुवात घेतली, पट्टी फोल्ड करून झाल्यानंतर हां ते मार्जिन पकडले ते व्यवस्थित मार्जिन शेवटपर्यंत तेच आलं पाहिजे. आता इथे आपला गोलाकार आहे गळ्याचा, ज्यावेळी गोलाकार आपला गळ्याचा असतो त्यावेळेला मैत्रिणींनो तुम्ही काय करता की पट्टीवरून हे करत नसताना आपला खालचा भाग फिरवता. तर खालचा भाग कधीही फिरवायचा नाही, पट्टी आपली फिरवायची पण खालचा भाग कधी फिरवायचा नाही, तर गोल गळ्याचा आकार हा पूर्णपणे बदलू शकतो. म्हणजे गोलाकार जरी तुम्ही काढला असला तरी गोलाकार येणार नाही, तो थोडासा म्हणजे त्याचा आकार व्यवस्थित येणार नाही, शेप बदलणार, हे लक्षात ठेवा. आता इथे झालं. दहावी महत्त्वपूर्ण टिप्स बघा, शोल्डरच्या पट्ट्या असतात त्या पाठीमागच्या साईडलाच गेल्या पाहिजेत जोडताना, हे लक्षात ठेवायचं. दोन्ही पट्ट्या म्हणजे आपण शोल्डर जॉईन केल्यानंतर तुमच्याकडे जर ओव्हरलॉकचं मशीन असेल तर तुम्ही करू शकता, माझ्याकडे काही नाही आहे, त्या पद्धतीप्रमाणे मी नेहमी पाठीमागच्या बॅक साईडलाच पट्ट्या टाकतो. आणि त्याच्यानंतर आता इथे गळ्याचा आकार बघा, पुढच्या गळ्याचा आकार आपला व्यवस्थित येण्यासाठी काय होतो, बऱ्याचशाच वेळेला ज्या वेळेला तुम्ही पट्टी जोडता का नाही त्यावेळेला काय करता, गळ्याचा खालचा भाग असतो ना तो असाच ओढून घेता, त्यावेळी ओढल्यानंतर काय होतो, तो आकार आपला पसरतो. बघा तुम्ही बऱ्याचशाच वेळेला तुम्ही अशा पद्धतीप्रमाणे जोडताना कधीही तो ओढायचा नाही मैत्रिणींनो, ओढला तर तो गळ्याचा आकार पुढचा जो गोलाकार आहे तो आपला व्यवस्थित येणार नाही, तो वेगळाच येणार आणि तो पसरल्यासारखा दिसणार, गोलाकार अजिबात दिसणार नाही. आता पट्टी जोडून झाल्यानंतर बरेचसेच धागे माझे बाहेर आले होते, ते मी व्यवस्थित कट करून घेतले. आता अकरा महत्त्वपूर्ण टिप्स म्हणजे जिथे गोलाकार असेल तिथे खालच्या बाजूला मी कट दिलेले आहेत बघा, कारण पट्टी आपली व्यवस्थित फोल्ड व्हावी म्हणून, दुमडी व्हावी म्हणून अशा पद्धतीप्रमाणे मी पट्टीवरती खाली ज्यावेळी गोलाकार आहे जिथे आपला कर्व येतो तिथे व्यवस्थित कट दिलेला आहे. आता आपल्याला गोट द्यायचा आहे, तर आता पुढे आपण मार्जिन सोडलेलं होतं अर्धा इंच. अर्धा इंच सोडल्यानंतर डाव्या हातामध्ये माझ्याकडे ब्लाऊज आहे, उजव्या हातामध्ये मी काय केलेलं आहे बघा, आतला कपडा आणि बाहेरची जी पट्टी आहे ती व्यवस्थित दुमडून एका हातामध्ये माझा ब्लाऊज आणि उजव्या हातामध्ये मी व्यवस्थित, कारण की पहिल्यांदा गोट आपला हा गोटची एक ट्रिक सांगतो मैत्रिणींनो तुम्हाला, गोट आपला हा जाड होतो, आतला कपडा आपला वरची पट्टी ती अशी दुमडल्यानंतर आपला ज्यावेळी गोट आपल्याला हाताने आपल्याला समजलं पाहिजे की आपला गोट आपला जाड आहे तरच आपला गोट परफेक्ट आहे मैत्रिणींनो.
जर आपला गोट जाड नसेल, एकदम असा प म्हणजे एकदम सेल असेल किंवा त्याच्यामध्ये कापडच नसेल, आतलं कापड जर आलं नाही तर आपला गोट असा जाड येत नाही. त्यावेळेला तुम्ही समजायचा आतला कपडा आपला हा आलेला नाही आहे त्याच्यामध्ये, हे लक्षात ठेवायचं. आणि गोट जोडताना एक लक्षात घ्यायचं, नेहमी चेक करायचं, घाई गडबड काही करायची नाही. चेक करत जायचं की व्यवस्थित आपला आतला कपडा, वरची पट्टी. आणि महत्त्वपूर्ण बारा नंबरचा टिप टिप सांगतो मैत्रिणींनो, जी शिलाई तुम्ही आत्ता जी शिलाई मी ज्या खाचेतून देतोय त्या खाचेतूनच पूर्णपणे शिलाई, म्हणजे कुठल्याकडून आपण जो ब्लाऊजचा भाग आणि गळपट्टी जोडलेली, गळपट्टी आतमध्ये दुमडलेली, दुमडून झाल्यानंतर तिथे आपली खाच येते, खाचेतून आपली जी पट्टी जाणार आहे म्हणजे शिलाई जाणार आहे, सुईचं टोक ज्यातून ज्या खाचेतून जाणार आहे ती खाच पूर्णपणे पूर्णपणे शिलाई त्यातून गेली पाहिजे. ही आपली महत्त्वपूर्ण बारावी टिप्स आहे, त्याच्यामुळे शिलाईसुद्धा आपली वर दिसत नाही आहे. आता इथे बघा मी कसा सुंदर आपला जो गोलाकार आहे तो व्यवस्थित गोलाकार त्या पद्धतीप्रमाणेच आलेला आहे. आपलं फिनिशिंग, आपल्या ब्लाऊजचा लुक व्यवस्थित असला तर शंभर टक्के मैत्रिणींनो तुम्हाला मी सांगतो आपले कस्टमर हे वाढतातच. त्याच्यावर तुम्ही कसं ब्लाऊज शिवताय आणि कस्टमरना किती फिनिशिंगच्या साहाय्याने तयार करून देताय त्याच्यावर तुमचा ब्लाऊजचा लुक पूर्णपणे डिपेंड असतो. त्याच्यामुळे नेहमी लक्षात ठेवा, जेव्हा कोणतंही ब्लाऊज असेल त्याच्यावरती तुम्ही गोट जर अशा पद्धतीप्रमाणे केला तर खूप सुंदर असा हा गोट आपला तयार होतो. इथे बघा मी एकसारखं व्यवस्थित ह्या डाव्या हातामध्ये व्यवस्थित ब्लाऊजचा कपडा, उजव्या हातामध्ये माझा हा गोट आहे, त्याच्या आतून मी पट्टी पकडलेली आहे आणि पट्टीतून व्यवस्थित गोट आतमध्ये फोल्ड करून घ्यायचा आणि इथून पूर्णपणे त्या खाचेतून आपली शिलाई द्यायची. अशा पद्धतीप्रमाणे गळ्याकडच्या बाजूला तुम्हाला सांगितलेलं आहे मी मैत्रिणींनो. इथे बघा व्यवस्थित आपला हा पुढचा पण गोलाकार कसा सुंदर आलेला आहे बघा, कुठेही खाली असा कर्व झालेला नाही आहे. आता बऱ्याचशाच वेळेला असं होतं, त्यावेळेला तुम्ही ती छोटीशी ट्रिक्स वापरायची बघा, कारण की ज्यावेळी गळ्याचा तुम्ही कटोरीचा पुढचा भाग असतो ना त्याला तुम्ही काय करता माहिती आहे काय, कटोरी अशी ओढून धरता, अशी ओढून धरल्यामुळे काय होतं आणि ते कटोरी ज्या वरची गळपट्टी असते त्याच्यावरती ते मग पूर्णपणे आपला गळ्याचा आकार पूर्णपणे बिघडतो. त्यामुळे ह्या महत्त्वपूर्ण टिप्स आहेत मैत्रिणी, तुम्हाला या माझ्या महत्त्वपूर्ण टिप्स सांगितले तुम्ही फॉलो करा व्यवस्थित. आणि कशा पद्धतीप्रमाणे आपला हा ब्लाऊज झाला आहे तयार हे बघा, सुंदर फिनिशिंगच्या साहाय्याने इथे बघा किती सुंदर आपला बारीक एकदम सुंदर आपला तयार झालेला आहे बघा. कुठेही तुम्हाला शिलाईवरती दिसते का बघा, एकदम बारीक आहे. आता ह्याच ब्लाऊजवरती हा बघा आतून सुद्धा तुम्ही फिनिशिंग बघा, धागेसुद्धा कुठे बाहेर दिसलेले नाहीत, असं फिनिशिंग आपलं झालं पाहिजे ब्लाऊजला. ह्याला ओव्हरलॉकची सुद्धा गरज नाही मैत्रिणींनो, मी तुम्हाला खरंच सांगते. त्या पद्धतीप्रमाणे तुम्ही ब्लाऊज तयार केलं तर खूप सुंदर आहे. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.